सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना beed जिल्ह्यातून धमकीचे फोन आल्याचं पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, valmikkarad यांचे कार्यकर्ते धमक्या देत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. नरेंद्र सांगळे या व्यक्तीनं धमकीचा फोन केल्याचा दावाही त्यांनी केलेला आहे. आरोपी विरोधात कडक कारवाई करा, अन्यथा मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा अंजली दमानिया यांनी दिला.
सांगळे आत्ताच काही वेळापूर्वी त्यांचा परत फोन आला होता आणि तो फोन मी काही माध्यमांना देखील ऐकवला होता. हा माणूस उठसूट फोन करत सुटलाय. त्यांनी माझा फोन नंबर हा वेबसाईट सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर टाकलाय आणि अंजली दमानिया या कार्यकर्ती उचलत नाहीत तोपर्यंत कॉल करत राहा, खंड पडता कामा नये असं पहिली पोस्ट टाकली, परत दुसरी पोस्ट टाकली माझा नंबर टाकून, आणि त्याच्यात इतकी खालच्या दर्जाची लाग-, भाषा त्यांनी वापरली आहे. चांगल्या चांगल्याचा बाजार आम्ही उठवला, तुझाही उद्धार होईल, बाजारू कार्यकर्ती. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा जण अशी आहेत की ज्यांच्यावर आत्ताचे आमदार जे निवडून तिथे विधानसभेत गेलेत तर एडीआरचा रिपोर्ट म्हणतो की एकशे अठरा लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे murder, attempt to murder, rape सारखे गुन्हे असताना जर आपण काहीच केलं नाही, काहीच आवाज उचलला नाही, काहीच बोललं नाही तर कसं चालेल? आणि कोणी बोलायला लागलं, प्रूफ द्यायला लागलं की तुम्ही त्यांचा असा मानसिक छळ करणार? सगळेच्या सगळे जे आहेत ना, सगळे पंकजा आणि धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत आणि हे मी सगळं प्रूफ करते.